पालघर जिल्ह्यातून जात असलेल्या मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या कामाला सध्या वेग आला असून या महामार्गाच्या उभारणी करण्याच्या ठेकेदार कंपन्यांकडून जिल्ह्यातील महसूल मोठ्या प्रमाणावर बुडवला जात असल्याचं वास्तव समोर आलं आहे. पालघर जिल्ह्यातील पालघर, डहाणू, विक्रमगड या ठिकाणाहून सध्या महामार्गाच्या माती भरावासाठी मोठ्या प्रमाणावर उत्खनन केले जात आहे. मात्र हे उत्खनन केलं जात असतानाच कमी रॉयल्टी घेऊन जाणीवपूर्वक महसूल बुडवला जात असल्याचं समोर आल्यानंतर आक्रमक झालेल्या मनोर दहिसर या परिसरातील नागरिकांनी रस्त्यावर उतरत अवैध वाहतुकीविरोधात एल्गार पुकारला आहे. तसेच अवैधरित्या अवजड वाहनांमार्फत वाहतूक केली जात असल्याने पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरावस्था झाली असून महसूल विभागासह आर टी ओ आणि पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने या अवजड ट्रक स्थानिकांनी दहिसर नाका येथे रोखून धरल्यानंतर घटनास्थळी दाखल झालेल्या महसूल विभागाने या अवैध वाहतुकीवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं, तरी देखील ही वाहतूक कायमची बंद करावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे.
ही वाहतुकीची रॉयल्टी आहे, मात्र ह्या ज्या ट्रक आहेत त्या सहा ब्रासच्या वरती म्हणजे दहा ते बारा ब्रास पर्यंत ही जी वाहतूक आहे ती केली जाते. आपण बघू शकतो की आता इथे स्थानिकांनी ह्या ट्रक आहेत त्या थांबवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर प्रशासनाचे अधिकारी असू द्या किंवा ही मोंटो कार्लो जी कंपनी आहे ती कंपनीची गाडी सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. पोलीस यंत्रणा इथे पूर्णपणे आलेली आहे. आपण बघाल तर मोठ्या प्रमाणात ह्या ट्रक ज्या आहेत त्या इथे थांबवण्यात आलेल्या आहेत. अनधिकृतपणे ही वाहतूक होते, अवजड वाहतूक होते.
चाललेला आहे. हे आज चाललंय का?
चोवीस तास मी राहणार आहे का तुमच्याबरोबर? सांगा तुम्ही.
अरे चोवीस तास राहत आहेत, ज्या नोकरीचा पगार घेता त्या पगारापुरती पण जर काम करत नसते तर मग चुकीचं आहे.
या पोराचा जीव गेला असता त्याला कोण जबाबदार असतं मग?
आणि आम्ही कुठे बोलतो कारवाई नाही करत?
अरे भाऊसाहेब आहे, बरोबर आहे, आम्ही रिस्पेक्ट करतो.
मग काय कारवाई केलेली आहे? रात रोज तिकडनं दिवसा ढवळ्या रात्री पण गाड्या त्याच लोडनी चालल्या, तेवढ्याच भरून गाड्या चाललेल्या आहेत.
आम्ही कारवाई करत नाही. मी काय बोलतोय,
कुठे लक्ष आहे तुमचं?
आज किती माणसं चिरडली याच्याने, किती माणसांचा जीव गेलेला आहे.
काय कारवाई केली त्याच्यावरती?
तांबडी साहेब, तांबडी साहेब, आपला शिंदे साहेब, एक एक मिनिट, तुम्ही योग्य ती कारवाई करा, योग्य तो कारवाई करा.
कारवाई कुठं नाही करत असं कुठं सांगतोय तुम्हाला मी? काय कारवाई नाही करत आहे.
आणि आमच्या
नाही,
मग कारवाई झाली
डोळ्यासमोर,
इथल्या इथे
पाहिजे.
कारवाई नाही
आमच्या
कारवाई झाली पाहिजे.
करत तुम्ही.
आज तुम्हाला
डोळ्यासमोर आणि तुमच्या डोळ्यासमोर.
इकडे इकडे कारवाई झाली.
ह्या गाड्या ज्या आता पकडण्यात आलेल्या आहेत, नेमकी काय कारवाई होणार आहे?
अं, त्या गाड्यांमध्ये आता सगळ्या गाड्या चेक केल्या, त्याच्यामध्ये रॉयल्टी आहे, परंतु रॉयल्टी आहे त्यांची सहा सहा ब्रास आणि त्यापेक्षा जास्त माल त्याच्यामध्ये आहे. तर अं, त्या जो अतिरिक्त जो माल भरलेला आहे त्याच्याबाबत त्यांच्यावर अनधिकृत अ, दंड अ, लावून त्यांना अ, तो जमा करण्यासाठी त्या अ, तहसील कार्यालयात जमा करत आहेत गाड्या.
साधारण हे उत्खनन जिथे होतं तिथे मोजमाप करण्यात येईल का काय?
अ, उत्खनन आपल्या हद्दीमध्ये नाही, अ, वाडा तालुक्यातून तिकडनं गाड्या भरून येतात त्या. त्याच्याबाबत सविस्तर तहसीलदारांशी विचारून सांगू शकतो आपण.
या ट्रक थांबवण्याचा एकच उद्देश आहे का जवळजवळ ती रॉयल्टी आहे सहा ब्रासची आणि गाड्या भरल्या साडे दहा ब्रास. रात्र दिवस या ठिकाणी गाड्या चालतात. शेड्यूल एरिया आहे, पेसा ऍक्ट आहे आणि पेसा ऍक्ट मध्ये हा गावाला अधिकार दिलेला आहे, तरी सुद्धा शासनाची फसवणूक करून या जी आर वाले असेल, मांटो कार्गो असेल, अनेक या ठिकाणी गाड्यांच्या रात्र दिवस चालू आहेत. माणसांची दैनादैनी केली जाते. ओव्हरलोडच्या गाड्या बाजारमधून आणल्या जातात, विद्यार्थी त्या ठिकाणी जातात, विद्यार्थ्यांच्या पण डोकीवर हे काही माती पडलेली आहे, छोटे छोटे दगड सुद्धा पडलेले आहेत. आता आपण समोर बघतो ह्या गाड्या, या गाड्यांचं ओव्हरलोड अशा वाईट पद्धतीने आहे आणि साध्या गाव पातळीवर जो याच्यामध्ये आमदार निधीतून, खासदार निधीतून, जो शासकीय निधीतून जो काही निधी येतो तोही रस्ते हे लोक खराब करतात. कुठेही आज बोईसर पालघर म्हणा किंवा मनोर हा पालघर रोडचा म्हणा, छोटे छोटे हे खड्डे पडलात ते पण खड्ड्यांकडे हे दुर्लक्ष कोणतीही कंपनी लक्ष देत नाही. आणि आमचा एकच उद्देश आहे भूमिसेना आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून स्थानिक लोकांचं रिक्षा असेल, ट्रक असेल, टेम्पो असेल, अशा ठिकाणी थोडंसं जरी त्यांना डाऊट आलं त्यांच्या ठिकाणी मोटरसायकली पाठवतात, फोर व्हीलर पाठवतात आणि कुठे पाठलाग करून त्यांच्या गाड्या अडवल्या जातात आणि तातडीने त्याच्याकडे फाईन मारली जाते, दंड वसूल केले जाते. परंतु रात्र दिवस शासनाच्या समोर, शासनाच्या डोळ्यासमोर एवढ्या मोठ्या प्रमाणात या गाड्या जातात, मग शासन दुर्लक्ष का करते? काय यांचं साटेलोटा आहे का? पोलिसांचा साटेलोटा आहे का? महसूल खात्याचा साटेलोटा आहे का? म्हणजे आम्हाला एवढा हा प्रश्न पडतोय का जी आर जी कंपनी, मांटो कार्गो कंपनी का हे काय कोणाच्या बापाची आहे का? आम्हाला तुम्ही कुठेही जा, शासनाला योग्य तो महसूल मिळाला पाहिजे, स्थानिक लोकांच्या रस्त्याच्या ठिकाणी वापरतात तो रस्ता झाला पाहिजेत आणि ओव्हरलोडच्या ज्या गाड्या आहेत हे तातडीने बंद झाल्या पाहिजेत. ह्या जर बंद नाही झाल्या तर भूमिसेना आदिवासी एकता परिषद तीव्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही.